कुर्ला आयटीआय प्रकरणावरून लोढा आणि ठाकरे आमनेसामने आले. आदित्य ठाकरेंकडून लोढांवर तरण तलावासाठी झाडं तोडल्याचा आरोप केला गेलाय. देशी खेळांसाठी रोहिंग्या बांगलादेशींना हकलवल्याचं उत्तर दिलं गेलंय. तर मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी Aaditya Thackeray यांना प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
9000 झाडाचं मियावाकी अर्बन प्लांटेशन हे तिथे केलेलं अर्बन फॉरेस्ट. एका वर्षात त्यांना ते नकोसं झालं आणि काहीतरी स्विमिंग पूल किंवा काय मैदानी खेळ वगैरे तिथे करण्यासाठी ह्यांनी आता काल हा घाट घातला होता. पण ह्याच्याही पुढे जाऊन आज जे काही उत्तर ट्विटरवर मी पाहिलं मंत्री महोदय लोढा साहेबांकडून, ते होतं की आम्ही रस्ता बांधत होतो, रस्ता करण्यासाठी 9000 झाडं काढणं गरजेचं आहे का? ते जर तुमच्याकडे अधिकृत परवानगी असेल झाडं उखडण्याची तर मग तुम्ही रात्री जाऊन का करता? आणि जेसीबी घेऊन कोण झाडं कापतात? म्हणजे बिल्डर मेंटॅलिटी ही त्यांची बदलत नाही. आणि दुसरं मग त्यांनी सांगितलं की तिथे रोहिंग्या घुसलेत. पहिली गोष्ट म्हणजे रोहिंग्या जर घुसले असतील तर जसं ट्रम्प बाकीच्या देशातल्या लोकांना जे इलिगल इमिग्रंट्स आहेत ते पाठवतात, तुम्ही हिंमत केली का तशी पाठवण्यानं रोहिंग्याला परत?
ते Aaditya Thackeray साहेबांची चूक आहे, त्याने वस्तुस्थितीची कोणाला माहिती दिली नाही आहे. तिथे कधीही स्विमिंग पूलचा प्रपोजल न होता तिथे फक्त देशी खेळाच्या मैदान करण्यासाठी आम्ही 6 महिन्यापूर्वी काम सुरू केला होता. ते काम जवळजवळ संपत आलं आहे. 13 ऑगस्टला अहिल्याबाई होळकरच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरचे पुण्य दिवशी आपण तिथे त्या ग्राउंडचं उद्घाटन करणार आहे.